तर चला गावाला.
गावाला.
काय परी कुठे झाली?
गावाला.
तर चला म्हणते तर सहा वाजले, तर आम्ही निघालो तर गावाला. आता आम्ही ते वाट बघतोय आमच्या उबेर कॅबची. तर ही बघा ऑटो येते आपली. ते आपण रिक्षा पकडून आपण पोहोचू मुलुंडला आणि मुलुंडच्या नंतर डायरेक्ट कुठे दिव्याला.
दिवा. दिवा.
परी
हा.
काय कसं वाटतंय?
गाडी भेटली. हम्म, गाडी भेटली आम्हाला.
गाडी भेटली, मनीषची मेहरबानी.
हम्म.
चला फायनली तर पोहोचलोय तर नाव स्टेशनला. आपले मनीष कदम आपले मित्रबंधू गाडी वेळेवर नाही भेटली, उभी राहिली, धोका दिला, पण मनीष मित्र आपला उभा राहिला. चला धन्यवाद.
तर काय परिस्थिती, नाहूरला आलो आम्ही. हे बघा चालली आमची गाडी. इकडून आयुष्य आणतो वडत.
परी हम्म विचार नाही करा.
आयुषला जागा भेटली, आम्हाला जागा नाही.
काय असं कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
हा तर नमस्कार मंडळी, आता मी गाडी पकडली आहे, पनवेल क्रॉस केलेलं आहे आणि ही गाडी सात दहाला निघते दिव्यावरून, दिवा स्टेशनवरून. तर ही दिवा ते चिपळूण अशी ही गाडी रन करते आणि या गाडीची तिकीट आहे फक्त पन्नास रुपये. काय वर्षा,
फक्त पन्नास रुपये.
जर लवकर तुम्ही आलात तर तुम्हाला या सीटवरती बसायला भेटेल, अन्यथा तुम्हाला इथे बसावं लागेल, कारण की आम्ही उशिरा आलोय.
आम्ही लेट आलो.
हे आमचे बंधू पण होते सोबत आमच्या.
अरे दरवर्षी उशिराच असतो मी.
बघितला, दरवर्षी उशिरा असतो तो. <laughs> हे बघा परीकडे बसली आहे. हा बघा हा श्लोक आहे. श्लोक काय, फक्त पन्नास रुपये. काय परी, काय परी काय येते?
ये.
हे जाय, बस जागा पकड, बस जागा पकड गेलं. ये. तर हे बघा, हा बघा आयुष पण बसला. आयुष काय कसं वाटतंय? छान वाटतंय. सॉरी कदम फॅमिली इथंच बसलेली आहे. परी कसं वाटतंय? परी कसं वाटतंय? हा मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय.
वर्षा कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. त्यात आंब्याच्या गोळ्या खायला अजून मजा वाटते.
अरे वा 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 वा, आंब्याच्या गोळ्या.
मँगो
ते बघा वर्षाने आंब्याच्या गोळ्या आणल्या वाटतं. गोळ्या विकत घेतल्या की?
नाही घेतल्या, घेतल्या इथे परीने घेतल्या,
नाही, ते काकीने घेतल्या.
हा
काकीने दिल्या
काकीने घेतल्या.
ओके.
दगड इथे बघ.
श्लोक काय बाबा, काय करतोयस तू?
युट्यूब.
युट्यूब. मस्त पन्नास रुपये तिकीट आहे आणि पन्नास रुपयामध्ये पूर्ण पैसे वसूल आहेत, म्हणजे वसूलचा प्रश्नच येत नाही.
जरा काय जरा पाय तिकडे,
पन्नास रुपये तिकीट म्हणजे काहीच नाही. काय वर्षा?
जरासं पाय तिकडे. हा काय नाही जरा
वर्षा काय पन्नास रुपये तिकीट म्हणजे काहीच नाही बोललो. हा, आणि खूप छान आहे. गाडी जरा स्लो आहे मला वाटतं, तरी कधीपर्यंत पोहोचेल आपण बघूया. सात दहाला आपण दिवा स्टेशन सोडलाय आणि आता आपण पनवेल क्रॉस केलेलं आहे. अरे वा मस्त. हे काय मटकीनी बटाटा आणलाय मस्तपैकी. आणि हे बघा चपात्या आणल्या मस्तपैकी मटकी. हे बघा वहिनीनी बनवून आणले. वहिनी धन्यवाद.
काय धन्यवाद बोलताय भाऊ.
हे बघ मस्त. देव चाय बी दे जरा काहीतरी दे.
ते राहू दे, मी खाईन कालचे.
परी घे चपाती. हे
अरे घेऊया आपण परी.
तू आता आलीस व्हिडिओ मध्ये. त्याच्या मम्मीनीच बनवलंय काय श्रेया? राख्या घे घे. आयुष कसं आलंय? हा का हो का? हा हा
हा तुम्ही आपण नंतर नंतर बघू.
हा वर्षा काय? हा
मजा वाटते खायला.
आहे ना?
पिकनिक स्पॉट झालं असं.
हा हा पिकनिक स्पॉटच झाला आपला.
पिकनिक स्पॉट झाला आपला. एरवी तर आपण कधी असं जात नाही, पण हे एकदम छानच झालं. भारी झालं.
राख्यावर खातोय बिचार. राख्या काय काय दिवस आले आपल्यावरती. व सर्वांना कामं लावले. राख्याला बटाटा सोलायला लावलाय, आयुषला ब्रेडला मस्का आणि चटणी लावायला लावली आहे, सॉस लावायला लावलाय. अहो का आयुष इकडे आहे. हे बघा श्रेया पाटील आले. श्रेयाचा हात पोचत नाही म्हणून ती वाचली. <laughs> परी चॉकलेटच सोलते ही बघा. हे बघा बटाटा सोललाय, काकडी आहे, मस्त की बीट आहे, टोमॅटो आणि गाजर. मस्त की व्हेज सँडविच करायचं आणि चालू करायचं आता. काय वर्षा, आता कधी भेटतो व्हेज सँडविच असं झालंय वर्षा. हा सुगंध सुटला सँडविचचा. हा वहिनी सुगंध सुटला बोलो सँडविचचा.
हा? हो हो, सगळे इकडे आपल्याकडे विकायला येतील कदाचित.
यास यास परी
विकायला आणलं की काय ट्रेन मध्ये?
आणि सटकलीच होती जवळ आता बोलला.
आयुष अजून ब्रेडला बटर लावतोय.
आयुष, तू बाकी आहेस ना?
तो जरा बनवतो तेवढा.
बनवते तुला? हा? एक नंबर.
परी, सँडविच कसं आहे?
हॅपी बर्थडे माझा. या सर्वांनी केक खायला.
ही बघा काय
सुरुवात नाही केली आहे.
साईडला बाई सँडविच
नाही गेली आहे. मग काय हॅपी बर्थडे बोलणार तू?
नाही का चिकटले?
साईडला.
एवढी कडी मेहनत घेतली ना, आता शेवटी जागा भेटली बसायला. काय वर्षा कसं वाटतंय? एवढी बिचारी कडी मेहनत घेतली ना, आता बसायला जागा भेटली.
मेहनतीचं फळ भेटलं.
पन्नास रुपयामध्ये तुम्ही काय काय मजा घेताय,
खाली बसायची मजा घेते ना, सीटची पण मजा घेतोय.
ते पण डोरच्या बाजूला. काय आयुष?
आम्ही ते खिडकीच्या
आणि वहिनीना विंडो सीट भेटली आहे. काय परी?
आम्ही ते खिडकीच्या बाजूला मजा घेतोय.
काय
खिडकीच्या बाजूला आम्ही दोघं मजा घेतोय.
ते पण पन्नास रुपयात. अरे अजून काय पाहिजे पन्नास रुपयात? करलं दुनिया मुठ्ठी में. राकेश मोरे, या गाडीबद्दल तुम्ही काय बोलाल की म्हणजे गाडी कशी चालली आहे किंवा काय चालली आहे, काय स्पीड आहे?
गाडी कशी पण जाऊ दे, बसायला भेटलं बस.
स्टेशन स्टेशन सर्व घेते ना?
सर्व स्टेशन घेते मस्त
सर सर्व स्टेशन घेते आहे, सर्व प्रकारचे ती सिग्नल पण घेते आहे. गाडी थोडा उशीर करते पण गर्दीच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
सगळे सिग्नल, एकदम हवा जबरदस्त येते गाडीत.
हां हां
डोर मोठे असल्या कारणाने आणि बसायला पण जागा व्यवस्थित भेटलेली आहे.
तर राकेश मोरे ज्या पद्धतीत बोलले की ह्या गाडीचे दरवाजे पण मोठे आहे, तुम्ही बघायचं का?
त्यामुळे गणपती पावले
हे बघा, हे डोर पण मोठे आहेत ज्या प्रकारे राकेश मोरे बोलले आहेत. आणि सीट पण छान आहे ना? Two by four, two by four ना का two by three?
Two by three इकडे आहे, Three by three इकडे आहे.
Two by three.
ही गाडी
इथे तीन सीट आहेत आणि या साईडला दोन सीट आहेत.
दोन सीट.
तर असाच हा डब्बा आहे पूर्ण. हा बघा, पूर्ण डब्बा खाली आहे छान असा. आणि या बाजूला पण हीच कंडिशन आहे, डब्बा खाली आहे. आणि मानगावला वाटतं पूर्ण गाडी खाली होईल ना?
मानगावला गाडी खाली.
हा, श्रेया काय म्हणतेस? हे बघ, हे सकाळीच मला भेटले, बरोबर ना वहिनी? सकाळी भेटले, मी तिला बोललो इथं आहेत म्हणून वहिनी
गेला तर मला माहिती नव्हतं इकडे आलात ते.
आहे ना? नाही नाही, मी आलो त्यांना घेऊन आलो इथे. हा चला, या गाडीमध्ये आमचे फॉलोअर्स पण भेटलेत आम्हाला. आमची सकाळीच भेट झाली होती. आयुष पण आहे ना? हा काय हा काय इथं आयुष बसलाय.
ही बघ परी इथे आहे, ही बघ परी इकडे, ही बघा परी. नाही नाही, मेकअप बिकअप काय नाहीये. परी
ग्वांग ग्वांग नको करू, ग्वांग ग्वांग.
वँग वँग करते
आहे, पण ती काय बोलते रिमोट चालत नाही काय.
गाडी. मग तुम्ही उतरणार कुठे? खेडला. आम्ही पण खेडलाच,
परत आता ते लाईटीचं सांग त्याला काय. तुम्ही खेळला कुठे? कुळवंडी.
आम्ही खोपी. हो,
तर गावातलेच आहेत म्हणजे.
मग आपण गाववालेच, म्हणजे जवळजवळच आहे आपण, खेड खेडवालेच आहेत. हे पण खेड आहेत, कुलवंडी. हा
कोणती वाडी?
चला मग, अशा पद्धतीने आपले फॉलोअर्स पण भेटले इथे. त्या वर्षा हिला बोललो मी, नाचायला लागली गाडीमध्ये लगेच. हम्म काय मॅडम, काय बोलायचंय? हा काय काय
व्हिडिओ करायला
तो अबा, याचा सत्कार झाला वाटतं. ए तुझा सत्कार झाला?
त्याचा सत्कार झाल्यापासून त्याने हे शर्ट टाकलेलं नाहीये. तो आठवणीने अगदी घालतो गावी जाताना, त्याला आठवण येते. त्याला त्याला शरद पवारची अं, ही दिलेली आहे.
अवा अवा तेव्हा अवा तुला बनवून खायचे, तुला घेऊन जा सोबत. हाय कर, हाय कर.
तुम्ही मला पाव दिलो का?
अरे बापरे, राजेश आयुषचे पाव फेमस झालेत. हा चीज आणि हे काय
हा.
Cheese sandwich
cheese sandwich, cheese sandwich नाही, चीज मंच काय ते शेजवान चटणी, चीज शेजवान चटणी पाव.
pizza.
काय यश? यस. काय बरी राकेश मोरे, तुम्ही असे उभे राहू नका, तुम्ही सुद्धा पन्नास रुपये दिलेत तर या थोडा सीटवरती बसा.
Sharad Pawar.
ए शरद पवार,
तर स्नेह संमेलन अं, शरद पवारचं हे झाला, तो हे टाकत नाही. तो हमेशा गावी येताना आता घेऊन येतो तो आणि घालतो.
कसं वाटतंय मग पन्नास रुपयामध्ये फुल मजा ना? हा पन्नास रुपयात फुल धमाल. तर बघ श्लोक पण आलाय, श्लोकचा सत्कार झालाय, त्यांनी पन्नास रुपयाची पहिल्यांदा तिकीट घेतलेली आहे त्याच्या लाईफमध्ये, तेव्हा आपण त्याला त्याला सत्कार करूया. हे टाय वाजवा, टाय वाजवा, टाय वाजवा, टाय वाजवा. तर अशा प्रकारे आरुषी कदम ही सुद्धा पहिल्यांदा या पन्नास रुपयाच्या तिकिटीमध्ये आलेली आहे. माझ्या लहानपणी मी वाटतं पस्तीस रुपयाची तिकीट होती, तेव्हा आता परी आलेली आहे पन्नास रुपये तिकिटीमध्ये, तर तिचा पण आपण थोडासा सत्कार करूया. टाय वाजवा, टाय वाजवा. परीच्या ड्रेसिंगला तिचा शॉल मॅच झालाय.
हा, एकदम परफेक्ट.
अरे परी, ओढणी ओढणी म्हणून घेऊन ठेव परी.
आलो खेडला, खेडला पोचलो आम्ही. काय आयुष?
आम्ही डायरेक्ट रिक्षा मारून गावाला.
हा, डायरेक्ट घरी रिक्षा मारून. तर चला.
आता बोल राखी, आता बोल, आता बोल, आता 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 प्रश्न कर.
बाबूचा फोन कंटिन्यू बिझी येत होता, तुला दाखवला ना मी स्पीकरवरती ठेवून.
हा, ब- बरोबर बरोबर.
आणि हिंदीत बोलतो आजकाल.
हा,
काय हिंदीत बोलतो, वहिनीला येऊन भेटायला लागेल.
ए बाबू, तो हिंदी का बोलतो आपण?
हा, अजून काय शिल्लक आहे ना बघा तोपर्यंत.
चला, दिवा चिपळूणची गाडी आपली आली आहे आणि नेहमीप्रमाणे आपले बाबू दादा हे आपल्याला घ्यायला खेड अ, स्टेशनला आलेले आहेत. चला, आता पोहोचू आपल्या घरी.
आमचे व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.